नमस्कार एव्हरीवन, the Marathi gruhiniमध्ये मी प्रियंका तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आज पुन्हा एकदा मी माझ्या सर्व गृहिणींशी रिलेटेड असा एक छानसा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण सर्व गृहिणी आपल्या घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टींशी खूप अटॅच असतो. मग एखादी गोष्ट जर फेकून जरी द्यायची झाली तरी ती आपल्याला खूप असं नको नको होतं. मग आपण ती गोष्ट खूप दिवस जपून ठेवतो, परंतु अशा ह्या जपून ठेवलेल्या गोष्टींचा रियूज करून आपण काहीतरी चांगलं असं कंटेंट तयार करू शकतो, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कसे बनवायचे आणि रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये ह्या गोष्टींचा वापर कशा प्रकारे करून घ्यायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कोणत्याही प्रकारचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही माझा हा व्हिडिओ न स्किप करता बघितला तर तुम्हाला त्या गोष्टी खूप पटकन आणि व्यवस्थित समजतील. आणि दुसरी म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग आता आपण बघूया दैनंदिन जीवनातील टाकाऊपासून टिकाऊचा कसा वापर करायचा आहे ते. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये अशा प्रकारचे डबे येत असतात. कधी हे डबे पावभाजीचे पार्सल म्हणा किंवा आपण जर काही विकत आणणं, श्रीखंड किंवा ज्या काही आपल्या एक्सेसरीज असतात त्या जर घेऊन आलो तर आपल्याला त्यासोबत हे डबे मिळतात. तर ह्या डब्यांचा आपण रियूज खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. अशा मोठ्या डब्यांमध्ये आपण कोथिंबीर भरून म्हणजे कोथिंबीर निवडून साफ करून जर आपण ठेवली तर ते एकदम स्वच्छ आणि छान राहते. आठ आठ दिवस कोथिंबीर एकदम ताजी राहते. त्यानंतर असा जो छोटा डबा असतो त्यामध्ये आपण जर लसूण वगैरे निवडून ठेवलं किंवा काही काहींच्या घरात घाईच्या कामासाठी, हे बघा आता इथे मी हा लसूण निवडलेला आहे तो मी आता यात ठेवणार आहे आणि अशा प्रकारे याला झाकणही आहे. तसेच ह्या दुसऱ्या याच्यामध्ये मी कोथिंबीर नेहमी निवडून ठेवते आणि त्याला अशा प्रकारचं झाकण आहे, जेणेकरून ते नेहमी स्वच्छ आणि छानही दिसतं आणि आपला जागेचा पसाराही कमी होतो. हे असंच जर फ्रीजमध्ये ठेवलं तर फ्रीज ऑर्गनायझेशन पण खूप चांगल्या प्रकारे होतं. तसेच माझी पुढची आणि महत्त्वाची टीप म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये अशा प्रकारचे एक मोठमोठे कॉफी मग असतात. आता हे कॉफी मग जे आहेत ते सगळ्यांकडेच असतात, आपण त्यामध्ये कॉफीही घेतो. पण बऱ्याचदा आता सध्या झालेलं काय आहे की सगळ्यांच्या घरामध्ये असे कॉफी मग एकपेक्षा जास्त प्रमाणात अवेलेबल असतात. म्हणजे मुलांना कुठे बक्षीस मिळतात किंवा ऑफिसमध्ये क्लायंटलाही बक्षीस म्हणून असे कप्स देतात आणि या कपची संख्या जास्त होऊन जाते. घरात एकाच वेळी चार चार ते पाच पाच अशा प्रकारचे कॉफी मग असतात. मग अशा वेळेस आपण ह्या कॉफी मगचा यूज काय करायचा, किंवा कधी कधी तुम्हाला कुणी भेट म्हणून कॉफी मग देतं आणि काही गडबडीमध्ये किंवा रोजच्या व्यावहारिक जीवनामध्ये वापरताना त्याचा हा जो दांडा असतो हा काहींचा निघून गेलेला असतो. त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, आता माझा हा जो कप आहे हा मी किचनमध्ये ठेवते, त्यामध्ये चमचे किंवा बाळाच्या बाटलीचे काही झाकणं वगैरे असतील ते मी याच्यामध्ये ठेवते, किंवा मला काही वाटेल चमचे वगैरे ते सगळं मी याच्यामध्ये ठेवते. हे बघा अशा प्रकारे छोटे छोटे चमचे वगैरे नेहमी ठेवण्यासाठी आणि ते किचनमध्ये दिसतानाही छान दिसतं आणि त्याचा यूजही होतो आणि खूप चांगला यूज होतो त्याचा. जागच्या जागी गोष्टी मिळतात, जास्त आपल्याला परेशान होण्याची गरज पडत नाही आणि ह्या कपां कपांमुळे किचनमध्ये लुकही एकदम छान येतो. तर तुम्ही हा यूज नक्की करून बघा, कसं वाटेल ते मला नक्की कमेंटमधनं सांगा. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये अशा प्रकारे डबे येत असतात. हा डब्बा मी पहिले सांगितला त्याच डब्यांमधला असतो, परंतु हा श्रीखंडाचा वगैरे डबा असतो. हा डबा मी सहसा जास्त करून जे आपले पितळेची वगैरे भांडी घासण्यासाठी जी घासणी असते किंवा बेसिंग साफ करण्याची जी घासणी असते त्यासाठी सेपरेट केलेला आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा सोप नसतो. ही घासणी मी वेगळीच ठेवते, आपल्या रेग्युलर घासणीमध्ये ती न मिसळता हीच घासणी माझी सेपरेट ठेवलेली असते आणि तिला अशा प्रकारे झाकणही असतं. त्यामुळे अशा डब्यांचा यूज खूप चांगला होतो व ठेवणीतला डबा म्हणून किंवा ठेवणीतली घासणी जेव्हा केव्हा आपल्याला काही आपल्या जे बाथरूमच्या तिथल्या स्टाईल्स वगैरे घासण्यासाठी ज्या गरजेच्या असतात त्यासाठी मी ही घासणी वापरते आणि ती ठेवण्यासाठी हिचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. हा डबा खूप युजफुल होतो. सगळ्यांच्याच घरात कसले ना कसले बॉक्सेस येतातच, ते बॉक्सेस ह्या प्रकारचे असतात. आता ह्या बॉक्सेसचा किंवा ह्या ज्या खाकी कव्हरचा जो उपयोग असतो हा खूप चांगला असतो आणि प्रत्येकाच्या घरात युजफुल असतो. त्यासाठी फक्त तुम्हाला करायचं काय असतं की याचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करायचे आणि तुमच्या ज्या भागामध्ये म्हणजे कधी कधी गॅस सिलेंडरच्या खाली किंवा रॅकच्या खाली ठेवून ठेवून खराब होतं त्या ठिकाणी त्या मापाचा हा कट पुठ्ठा कट करून त्याच्या खाली जर लावला तर खूप युजफुल होतो. प्लॅस्टिकचा उपयोग हा आपल्या शरीरासाठी धोकादायक असतो, परंतु आपल्या घरात कोणत्या ना कोणत्या प्रकारे अशा प्लॅस्टिकच्या पिशव्या येतच असतात, त्या किराणा मालामध्ये म्हणा किंवा बाजार आणताना म्हणा. मग अशा प्लॅस्टिकचा उपयोग आपण काय करू शकतो, तर आपण ही प्लॅस्टिकची पिशवी यामध्ये जर आपल्याकडे ज्या गोष्टी जास्त प्रमाणात येतात म्हणजे टोमॅटो असेल किंवा काहींच्या घरात शेंगा म्हणा किंवा ज्या गोष्टी आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो त्या जर अशा मोठ्या प्लॅस्टिकच्या किंवा अशा मीडियम आकाराच्या प्लॅस्टिकच्या याच्यात जर ठेवल्या तर ते टोमॅटो बरेच दिवस चांगले राहतात आणि फ्रीजमध्येही छान राहतात. तसेच अशाच प्रकारे तुम्ही हिरवी मिरचीही फ्रीजमध्ये ठेवू शकता. नक्कीच यामुळे तुमच्या फ्रीजचाही उपयोग चांगला होतो, फ्रीजही सुटसुटीत वाटते आणि त्यामध्ये टिकणारी गोष्ट जास्त दिवस टिकते.
बऱ्याचदा आपल्या बऱ्याचदा आपल्या घरामध्ये हे अशा प्रकारचे कंटेनर येतात ज्यामध्ये चॉकलेटचे वगैरे रॅपर असतात आणि मुलांच्या निमित्ताने आपल्याकडे हे अशी मिठाई किंवा चॉकलेट अशा बॉक्सेसमध्ये येते. परंतु हे बॉक्सेस दिसतानाही खूप अट्रॅक्टिव्ह असतात आणि त्यामुळे आपल्या kitchenमध्ये काही गोष्टींसाठी खूप सुटसुटीतपणा येतो. म्हणजे अशा बॉक्सेसचा मी वापर माझं घड्याळ किंवा kitchenचे काही छोटे मोठे उपकरणं असतील ते ठेवण्यासाठी किंवा पेन्स असतील तर ते ठेवण्यासाठी होतो. बऱ्याच घरांमध्ये जेव्हा हवे तेव्हा त्या गोष्टी मिळत नाहीत, परंतु अशा प्रकारच्या टाकाऊपासून टिकाऊ गोष्टींचा आपण उपयोग केला तर यामध्येच त्या गोष्टी राहतात आणि वेळच्या वेळी मिळतात. आपल्या घरामध्ये अशा प्रकारे लोणच्याच्या किंवा ह्या ज्या किसान जामच्या बाटल्या असतात त्या येत असतात. ह्या बाटल्यांची क्वालिटी खूप चांगली असते, त्या मानाने त्या बाटल्या दणकटही असतात आणि व्यवस्थितही वाटतात. मग अशा बाटल्या मी काय करते तर या आधी ज्या लोणच्याच्या बरण्या माझ्याकडे आल्या होत्या त्या मी व्यवस्थित लोणचं संपल्यानंतर साफ वगैरे करून त्यामध्ये असे मुलांचं छोटं जर काही खाणं असेल तर ते ठेवते किंवा जिरी मोहरी जे हाताला आपल्याला खूप लवकर लागतात अशा मी यामध्ये भरून ठेवते. जिरी मोहरी किंवा ओवा किंवा हे मुलांचं असं छोटं मोठं खाणं जे असतं. आता ही फ्रूटची तुटी फुटी आहे. फ्रूटची तुटी फुटी म्हणजे यात फ्रूट आहे आणि त्याचे छोटे छोटे कट केलेले आहेत, सगळ्या प्रकारचे फ्रूट येत आहे. अशा डब्यांमध्ये ठेवलं तर ते मुलांना घ्यायलाही सोयीस्कर जातं, झाकण काढायलाही सोयीस्कर जातं आणि सांडलवंड होत नाही. अशा प्रकारच्या बरण्यांचा नक्कीच तुमच्याकडेही असाच यूज होत असेल. तसेच दिवाळीला आपल्याकडे अशा प्रकारचे ड्रायफ्रूटचे बरेचसे डबे जमा होतात. कुणी ना कुणी गिफ्ट आणतं किंवा आपल्या घरीही अशा प्रकारचे ड्रायफ्रूट तयार होतात. तर मी ह्या असे डबे आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात सणांना किंवा काही फंक्शन असलं तर येतात. तर अशा वेळेस आपण काय करावं तर ह्या डब्यांचा यूज तुम्ही काही सामान ठेवण्यासाठीही करू शकता किंवा तुमच्याकडे काही अशा गोष्टी असतील ज्या खूप ॲक्टिव्ह आणि खूप छान आहेत, ज्या वर्षातून एकदाच निघतात. आता माझ्याकडे ह्या असे दिवे आहेत जे मला एका ठिकाणाहून मी घेतले होते, ते खूप छान आणि खूप जास्त आहे. तर मी असा माझ्याकडे एक छोटासा जो मी यूज नाही करत असा छोटासा पॅन आहे, त्यावरती एक झाकणही आहे, त्यामध्ये मी व्यवस्थित वरती रॅकवरती ठेवून दिलेले आहे, जेणेकरून त्याला कुणाचाही लहान मुलांचा किंवा माझाही सारखा सारखा हात लागणार नाही आणि त्यातले हे जे मणी किंवा त्यातली ही जी शाईन आहे ही नव्यासारखीच राहील. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे दिवे किंवा वेगवेगळे ऑर्गनायझर गोष्टी तुमच्याकडे खूप जास्त असतील तर तुम्ही अशा मोठ्या कंटेनरमध्ये ते ठेवून त्याला जर झाकण असेल तर उत्तमच आहे आणि ते तुमचा हात लागणार नाही अशा ठिकाणी नक्कीच ठेवले पाहिजे. तसेच हे असे जे छोटे छोटे बॉक्सेस असतात आपल्या सर्व मुलींकडे खूप जास्त प्रमाणात ग्लोसरी असते किंवा आपले कानातले पैंजण हे जर अशा बॉक्सेसमध्ये आपल्याला जर ठेवता आले तर ते खूप छान व एका जागी आपल्याला भेटतात व ज्या ठिकाणी आपण ठेवत आहोत ती जागाही खूप सुंदर वाटते. अशा बॉक्सेसचा उपयोग आपले कानातले झुमके, गळ्यातले हार असं ठेवण्यासाठीही खूप चांगल्या प्रकारे होतो आणि त्यामध्ये ती गोष्ट एकदम व्यवस्थित आणि चांगली राहते.
घरात लहान बाळ आलं का खेळणीही येतात, परंतु त्या लहान बाळाबरोबर जी काही खेळणी येतात किंवा त्याचे जे काही पावडर सोप असतात त्यासोबत आपल्याला काही काही वेगवेगळ्या गोष्टी मिळतात. आता मला हा जो ही जी जाळी आहे ही मला बाळाच्या हिमालयाच्या प्रोडक्टसोबत भेटली होती. छोटे असताना त्यात प्रोडक्ट ठेवण्यासाठी उपयोग झाला, आता मोठा झाला आहे तर आपण आता ह्या जाळीमध्ये वेगवेगळी त्याची खेळणी ठेवून देऊ शकतो. हे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे भरपूर अशी खेळणी ह्या जाळीमध्ये बसू शकते.
तर ह्या होत्या माझ्या साध्या सोप्या दहा टिप्स.
आणि बाळाची खेळणी एका जागी राहण्यासाठी मदत होते.
ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंटमधून कळवा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्याही मला सांगा. भेटूया आपण अशा छान छान आणि गृहिणींशी रिलेटेड आपल्या आपल्या सर्वांच्या आवडत्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.